माझे नाव अजय. मी दहावीनंतर काकांकडेच राहून शिक्षण घेत होतो. माझे काका हे सरकारी नोकरीवर कार्यरत होते. त्यांचे लग्न होऊन सहाच महिने झाले होते, पण त्यांचा स्वभाव हा खूपच विचित्र होता. त्यांनी त्यांच्याहून दहा वर्षांनी लहान मुलीशी लग्न केले होते. ते कामावरून आल्यावर सतत काकूंशीच भांडायचे, तिला रागवायचे. मग तिने घातलेल्या साडीवरून तिला बोलायचे. काकूंचे नाव अंजली होते. एके दिवशी मी घरी असताना काका काकूंवर खूपच संतापले आणि ते काकूला म्हणाले, अंजली, तुम्हें घर में भी अच्छी तरह से साड़ी पहनना नहीं आती है क्या? इतनी नीची साड़ी पहनने की क्या जरूरत है? इससे तुम्हारा आधा बदन दिखाई देता है और यह जो ब्लाउज है उससे तुम्हारा सब कुछ दिखाई देता है. घर में अभी अजय भी रहता है, वह अगर तुम्हारी तरफ देखेगा तो उसके भी मन में तुम्हारे लिए अलग ही इच्छा जागृत होगी. तुम मुझसे उम्र में दस साल छोटी हो, यह बात तुम्हें याद होनी चाहिए और जैसा तुम्हें कहता हूँ वैसा ही तुमने घर में रहना चाहिए, नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होगा. तेव्हा मी घरात पुढच्याच हॉलमध्ये बसलेला होता आणि काका व काकू हे किचनमध्ये उभे राहून बोलत होते. काकू काकांना खूपच घाबरलेल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून अचानक काकांनी आपला स्वभावही बदलला आणि ते काकूंकडे पाहून म्हणाले, अरे जानू, इतनी जल्दी नाराज हो गई? डरो मत, मगर तुम्हारा यह कपड़े पहनने का तरीका मुझे बिल्कुल भी अच्छा नहीं लगा, इसलिए मुझे ज़्यादा गुस्सा जाता है. मगर जब जब मुझे तुम्हारा यह सामने वाला दृश्य दिखता है ना, उसके बाद मेरा मन तुम्हें बहुत प्यार करने को करता है. मग काकांनी काकूंचा हात पकडला आणि तिला ते त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले. मग दोनच मिनिटात काकूही बाहेर आल्या आणि साडीच्या पदराने तोंड पुसून त्या सरळ बाथरूमच्या दिशेने गेल्या आणि हे सर्व दृश्य मी बाहेर हॉलमध्ये बसून पाहत होतो. काकांचे लग्न हे तेहत्तीसाव्या वर्षी झाले होते. तेव्हा काकू या बावीस वर्षाच्या होत्या. इतक्या म्हातारपणात लग्न करून काकांकडून काहीच होत नसावे म्हणून ते काकूंवर सतत संतापायचे, कारण काकू या त्यांच्या हातातून निसटून जायला नको. मग थोड्याच वेळात काकू या बाथरूममधून बाहेर आल्या आणि किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी गेल्या. अंजली काकू दिसायला खूपच सुंदर होत्या, पण माझ्यापेक्षा त्या हाईटने लहानच होत्या. मग रात्रीचे जेवण करून काका व काकू त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले आणि मी हॉलमध्ये बसूनच अभ्यास करत होतो. तेव्हाच काका काकूंना म्हणाले, जानू, तुम्हें और तुम्हारे अंदर की सुंदरता देखने के बाद मैं पूरी तरह से पिघल जाता हूँ और मेरे अंदर का गुस्सा शांत हो जाता है, मगर तुम इस तरह नाभा के नीचे साड़ी मत पहना करो, क्योंकि तुम्हारी सुंदरता देखने का हक खाली मुझे है और किसी को नहीं. और हाँ, एक बात तुमसे कहना चाहता हूँ, उम्र तुमसे बहुत बड़ा हूँ, जो खुशी तुम मुझसे चाहती हो उससे बहुत कम खुशी मैं तुम्हें दे पाता हूँ, मगर मैं भी मजबूर क्योंकि मेरे हालात ही ऐसे है, उसकी वजह से मैं कुछ नहीं कर पाता. एवढं बोलून काकांचा आवाज बंद झाला आणि बरोबर बारा वाजून दहा मिनिटांनी मला काकांच्या रूमचा दार उघडण्याचा आवाज आला. अभ्यास करून करून मलाही झोप येत असल्यामुळे मी लाईट बंद करून त्याच ठिकाणी लोळून राहिलो आणि दाराचा आवाजामुळे माझी ही झोप उघडली. तेव्हा मी इकडे तिकडे पाहू लागलो आणि समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण काकू चक्क आपल्या आतल्या कपड्यांवर त्यांच्या रूममधून बाहेर येत होत्या आणि त्या हातवर करून आडस देत बाथरूमच्या दिशेने गेल्या. मी पण माझ्या जागेवरून उठून त्यांच्या मागे जाऊन त्या बाथरूममध्ये एवढ्या रात्री काय करत असाव्यात हे पाहण्यासाठी गेलो, पण पंधरा वीस मिनिटे मी त्याच ठिकाणी उभा राहूनही काकू अजून बाहेर आल्याच नव्हत्या. मग जेव्हा हळूहळू दाराचा खालून गरम पाण्याचा वाफा निघू लागल्या तेव्हा मला समजले की काकू या आंघोळ करत होत्या. मग जेव्हा पाण्याचा आवाज बंद झाला तेव्हा मी परत माझ्या जागेवर येऊन होऊन काकूंवर लक्ष ठेवून होता. पण काकूंना एवढ्या रात्री आंघोळ करायची गरज का भासत होती? मग काही वेळातच काकूही बाथरूममधून बाहेर आल्या. यावेळेस त्यांचे केस मोकळे व ओले होते आणि काकू तशा अवस्थेत होत्या. त्यांच्या आतल्या कपड्यांच्या तो लाल कलर त्यांना अगदी शोभून दिसत होता. मग काकू आपले केस टॉवलने कोरडे करत त्यांनी बाजूला असलेली कपाट उघडवली आणि त्यातून एक खोका काढला. मग त्यातून अशी वस्तू त्यांनी हातात घेतली आणि सरळ त्यांच्या त्या ठिकाणी ती लावली. दहा पंधरा मिनिटापर्यंत त्या वस्तूचा काकूंनी भरपूर आनंद घेतला. ती वस्तू जेव्हा त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी लावली तेव्हा त्यांना असं वाटत होतं की त्या जणू स्वर्गातच आहेत की काय. मग थोडा वेळ काकूंनी आपल्या शरीरासोबत वेगवेगळ्या प्रकारचे चाळे केले आणि काही वेळातच त्या अगदी शांत झाल्या. त्यानंतर त्यांनी ती वस्तू परत त्याच ठिकाणी ठेवली आणि तशाच आपल्या आतल्या कपड्यांच्या अवस्थेतच त्या रूममध्ये गेल्या. बाथरूमच्या लाईटच्या प्रकाशात मी काकूंचे सर्व दृश्य माझ्या डोळ्यांनी पाहिले. खरंच तशा अवस्थेत काकू खूपच अट्रॅक्टिव्ह व सुंदर दिसत होत्या. मग माझी ही आतुरता हे जाणून घेण्याची झाली की त्या ठिकाणी काकूंनी अशी कोणती वस्तू त्या कपाटातून काढली आणि त्यानंतर त्यांना शांतता मिळाली. मी माझ्या जागेवरून उठून हळूहळू कपाटजवळ येऊन पोहोचलो. मग हळूच आवाज न करिता मी ती कपाट उघडविली. त्यात अनेक प्रकारचे लहान मोठे साईजचे खोके ठेवले होते. आता मीच कन्फ्यूज झालो होतो की काकुंडने यापैकी कोणता खोका काढला असावा. तरी मी त्याच ठिकाणी उभा राहून सर्व खोक्यांना एकटक नजरेने पाहत होतो. तेव्हा माझ्या लक्षात आले की जो सर्वात वरचा खोका आहे तोच आता काकूने ठेवला असावा. तो साईजमध्ये खूपच लहान होता, पण त्यात अशी कोणती वस्तू काकूंनी त्यांच्यासाठी लपवून ठेवली होती तीच पाहण्याची आतुरता मला लागली होती. म्हणून मी मागच्या पुढच्या काही विचार न करता तो खोका हातात पकडला आणि त्यात काय ठेवलेले आहे ते पाहण्यासाठी मी त्याला उघडविला. पण त्यात जे माझ्या डोळ्यांनी पाहिले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण अशी वस्तू फक्त माणसांजवळ असते आणि तीही अशा कंडिशनमध्ये विकत बाजारात मिळू शकते याची मी कल्पनाही केली नव्हती. म्हणून काकू त्यांचा आनंद या ठिकाणी दररोज उभ्या राहूनच घेत असाव्यात. ती वस्तू मी त्याच ठिकाणी ठेवून परत माझ्या रूममध्ये येऊन झोपलो. पण त्या वस्तूकडेच पाहून मला झोपही लागत नव्हती. सतत काकूंबद्दलच विचार डोळ्यासमोर फिरत होते. का खरंच काकू का काकांसोबत काकू खुश राहत नसाव्यात का? काका त्यांना लागणारा आनंद देऊ नाही शकत का? जर काकू आनंदित राहिल्या असत्या त्या तर त्यांना त्या वस्तूची गरजच पडली नसती. असे अनेक प्रश्न माझ्या डोळ्यांसमोर उद्भवू लागले होते. मग सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा एक काका हे ड्युटीवर गेले होते. आता सकाळचे नऊ वाजले होते. तेव्हाच माझ्या फोनवर आईचाही फोन आला. तिला काकूंशी बोलायचं होतं. मी इकडे तिकडे काकूंना शोधत त्यांचा रूम जवळ आलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी चकितच झालो, कारण काकू या आंघोळ करून स्वतःचे ब्लाऊज घालत होत्या. आता त्यांची सुंदरता मला फार जवळून पाहायला मिळत होती. जेवढी सुंदर काकू बाहेरून दिसत होती तेवढीच आतूनही दिसत होती. मी आईचा आलेला फोन कट केला आणि एकटक नजरेने मी काकूंनाच पाहत राहिलो. काकूंची सुंदरता ही त्यांच्या ब्लाऊजमुळे अधिकच खिलून दिसत होती, कारण त्यांनी घातलेला ब्लाऊजच्या समोरचा गळा हा खूपच मोठा होता, म्हणून त्यांचे समोरचे दृश्य पाहण्याची मजा वेगळीच येत होती. आता काकू पूर्णपणे तयार झाली होती. त्या बाहेर येण्याच्या अगोदर मी माझ्या रूममध्ये येऊन बसलो. मग काकू कमरेत साडी खोपसून माझ्या रूममध्ये आल्या आणि मला म्हणाल्या, अजय जल्दी तयार हो जाओ, तुम्हारे चाचा अभी अकरा बजे घर आने वाले हैं, क्योंकि वह सुबह बता के गए है, शायद उनकी ड्यूटी दो तीन दिन के लिए नगरपालिका के चुनाव लगी है और उनको बाहर गाव भी जाना है. मी काकूंना ठीक आहे म्हणालो आणि टॉवेल हातात गुंडाळून मी तयार होण्यासाठी बाथरूममध्ये आलो. मग टॉवेल टांगण्यासाठी जेव्हा मी मागे वळालो तेव्हा त्या ठिकाणी मला काकूंचे कालचे लाल कलरचे आतले कपडे टांगलेले दिसले. त्यांच्याकडे पाहून मी काल रात्री काकू यांना घालून किती छान दिसत होत्या ते चित्र माझ्या डोळ्यासमोर आठवू लागलो. मग केसांना शॅम्पू लावण्यासाठी जेव्हा मी बाथरूममध्ये असलेली फायबरची कपाट उघडवली तेव्हा मला त्या ठिकाणी परत तो खोका आढळला आणि त्यात तीच वस्तू काकूंनी त्या ठिकाणी आणून ठेवली होती. काकूंना आंघोळ करतेवेळेस सुद्धा त्या वस्तूची गरज का भासत होती? मग माझी आंघोळ झाल्यावर मी तो खोका हातात घेऊन काकूंना आवाज देत त्यांच्याजवळ येऊन म्हणालो, चाची, यह खोका बाथरूम में पानी से भीग रहा था, आपका है क्या? तेव्हा काकू मला म्हणाल्या, अजय, तुमने इसे कपाट में से क्यों निकाला और तुमने इसे खोलकर देखा क्या? तेव्हा मी काकूंना म्हणालो, नहीं चाची, मैं इसे खोलकर नहीं देखा, इसमें कोई खास चीज क्या? तेव्हा काकू मला म्हणाली, अरे कोई खास चीज नहीं है, वह सिर्फ मेरे ही काम की चीज है. अच्छा, तुमने इसे मेरे पास लाकर रख दिया. मी तेव्हा काकूंच्या डोळ्याकडेच पाहत होतो, त्या फारच घाबरलेल्या होत्या. मग काकूंनी त्या वस्तूला काल काल रात्री ज्या ठिकाणी ठेवले होते त्याच ठिकाणी ठेवून आल्या आणि मी तयार होण्यासाठी माझ्या रूममध्ये आलो. मग तेवढ्याच वेळात काकाही घरी आले. त्यांना खूपच घाई होती म्हणून त्यांनी काकूंना आवाज दिला आणि म्हणाले, अंजली, तुमने मेरा पूरा सामान पैक कर दिया है ना? मुझे टाइम नहीं है. तेव्हा काकू काकांना म्हणाले, अब निश्चिंत रहो, मैंने आपको लगने वाला सब सामान पॅक करके रखा है. मी पण काकांचा आवाज ऐकून बाहेर होऊन काका व काकूंच्या गप्पा ऐकत होतो. तेवढ्यातच काकांनी काकूंच्या ब्लाऊज ओढून साईडला झालेला साडीचा पदर त्यांच्या हाताने व्यवस्थित केला आणि काकूंच्या हात पकडून त्यांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले. मग पाचच मिनिटांनी काका आपली पॅन्ट व्यवस्थित करत त्यांच्या रूममधून बाहेर आले आणि माझ्या जवळ येऊन मला म्हणाले, अजय, दो तीन दिन के लिए बाहर जा रहा हूँ, अपना और तुम्हारे चाची का ध्यान रखना. एवढं बोलून काका त्यांच्या कामासाठी बाहेर उभे असलेल्या गाडीत बसून त्यांच्या कामावर गेले आणि थोड्याच वेळात काकूही आपली साडी व्यवस्थित करत बाहेर आल्या आणि माझ्याजवळ येऊन मला म्हणाल्या, अजय, आज तुम खाने में क्या खाना चाहते हो वो मुझे बताओ, आज वही चीज मैं तुम्हारे लिए खाने में बना दूंगी.
तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची थोड़ी देर आप मेरे पास बैठो, घर का काम करके आप बहुत थक जाती हो, थोड़ी देर यहाँ बैठकर आप आराम करो, उसके बाद खाने के बारे में सोचेंगे। और आज हम दो ही लोग आहे. तेव्हा काकू माझ्या शेजारी ठेवलेल्या खुर्चीवर बसल्या. चाची एक बात बोलू, आप इतनी खामोश उदास क्यों रहती हो? आप अपनी शादीशुदा जिंदगी से खुश हो ना? क्या कुछ और समस्या आहे? तेव्हा काकू माझ्याकडे पाहून म्हणाल्या, मगर अजय तुम ऐसा सवाल मुझसे क्यों पूछ रहे हो? तुमने मेरे चेहरे पर ऐसा क्या देखा जो तुम्हें खुश नहीं लग रही? तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची जब से यहाँ आया हूँ तब से मुझे आप कहीं खोई खोई सी दिखती हो, मुझसे भी ज्यादा बातें नहीं करती हो और रात अनाने के चली जाती हो, इसका क्या मतलब समझूं, आप बताओ। तेव्हा काकू मला म्हणाल्या, इसका मतलब तुमने मुझे रात के समय में बाथरूम में जाते हुए देखा है, अब तुम सब जानी गए हो, तुम्हें सब सच सच बताती। इन सब वजह की जड़ मेरे माप है। इतने सुंदर और खूबसूरत होने के बावजूद मेरे नसीब में एक बूढ़ा दूल्हा था। जब यह बात मैंने मेरे रिश्तेदारों से सुने तब काफ़ी नाराज हुई, मगर भागकर दूसरे लड़के के साथ भी नहीं जा सकती थी क्योंकि मेरा कोई बॉयफ्रेंड भी नहीं था। तुम्हारे चाचा और मेरे बीच में दस साल का अंतर है। मेरे घर वालों ने मेरी शादी तुम्हारे चाचा से इसलिए की थी, वह एक सरकारी नौकरी पर थे और उनको तनख्वाह भी अच्छी थी, मतलब मेरी हर इच्छा है पूरी करके वह मुझे खुश रख सकते हैं, ऐसे मेरे घर वालों का मानना था। मगर सब उल्टा हो गया, मेरा नसीब खराब था। इतना भंगार आदमी मुझे मिला, हर वक्त शक की निगाह से देखता रहता था मुझे। कभी भी शादी के बाद उन्होंने उस टाइम का रहने के लिए फ्रीडम दिया। जब मेरी शादी हुई थी तब रात को उनके पास गाउन पहनकर सोने के लिए गई थी, मगर उन्होंने मुझे डांट कर उसी टाइम कपड़े बदलने को कहा और साड़ी पहनने के लिए कहा था। उनका यह मानना था कि औरत ज़्यादा नशीली साड़ी में ही दिखती है, ऐसे उल्टे फुलटे ड्रेस में नहीं। आज हमारी शादी को छह महीने हो गए हैं, अभी भी उन्होंने एक पति का फर्ज मेरे साथ निभाया नहीं है। अभी भी वो मेरे ऊपर हक जमाने का प्रयास करते हैं, मगर वो मुझे खुश कर ही नहीं पाते है। हर वक्त मुझे खुश करने से पहले वही खुद शांत हो जाते हैं और मुझे ऐसे ही तड़पते हुए छोड़ देते हैं। तेव्हा माझ्या मनात काकूंना त्या खोकाबद्दल विचारण्याची इच्छा जागृत झाली, पण मी जर त्यांना त्याबद्दल विचारले तर त्या मला रागवणार तर नाही ना, म्हणून ती गोष्ट मी मनात दाबून ठेवली. तरीही मन ऐकत नव्हते. एकदा विचारून तर पाहू काय म्हणतात काकू, म्हणून पूर्ण मनात हिम्मत एकजूट करून मी काकूंना विचारले, चाची एक बात मैं कल से आपको पूछना चाहता था. तेव्हा काकू मला म्हणाली, पूछो अजय, क्या पूछना चाहते थे, आज घर में हम दो ही लोग हैं. तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची कल बाथरूम से जो खोका आपको लाके दिया था उसमें ऐसा क्या था जो आप मुझे दिखाना चाहती थी? त्यावर काकू मला म्हणाल्या, उसमें ऐसी कोई खास बात नहीं थी, वह चीज हर इंसान के पास भगवान ने दी है, मगर उसका इस्तेमाल तुम्हारे चाचा को सही वक्त पर करना नहीं आ रहा था, इसलिए मैंने बाहर बाजार से ऑनलाइन परचेस की थी ताकि ओरिजिनल में ना सही डुप्लिकेट चीज से ही उसका आनंद ले सकूं, मगर मगर ओरिजिनल ओरिजिनल रहता है. अभी तक मुझे उसका एहसास भी पता ही चला है, मगर दिल को तसल्ली जरूर मिल जाती है और इन सब चीज़ों का पता तुम्हें तुम्हारी शादी के बाद पता चली जाएगा. तेवढ्यात काकूंच्या पायाला खाल्यासारखे झाले म्हणून त्यांनी लागलीच त्यांची साडी गुडघ्यापर्यंत वर केली आणि आपला गोरा व सुंदर पाय ते खाजू लागले. माझे लक्ष त्यांच्या पायावरच होते. तेव्हाच अचानक काकूंचे लक्षही माझ्याकडे गेले आणि त्या मला म्हणाल्या, अजय, तुम इतने घूर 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 के क्या देख रहे हो? मी लगेच भानावर आलो आणि काकूंकडे पाहून म्हणालो, कुछ नहीं चाची, मैं भी उस मच्छर ढूंढ रहा था जिसने आपके इतने सुंदर पैर को काटने की जरूरत की. तेव्हा काकू मला म्हणाल्या, कहीं नजर आया तुम्हें तो छूना मत, बहुत जोर से काटा है उसने मुझे. परत काकूंनी दुसऱ्या पायाची साडी गुडघ्यापर्यंत वर केली. आता काकूंचे दोघेही पायांची सुंदरता मला स्पष्ट दिसत होती. माझी नजर त्या ठिकाणाहून हटतच नव्हती आणि काकूही माझ्याकडे एकटक नजरेने पाहतच होत्या. काही वेळ मी त्यांच्या पायाकडे पाहून वर मान केली तेव्हा आमच्या दोघांच्याही नजरा एकमेकांना भिडल्या आणि काकूंनी एक हळू स्माईल त्यांच्या गालावर दिली आणि त्या मला म्हणाल्या, अजय, इससे पहले तुमने इतने सुंदर पैर किसी के देखे थे क्या जो कब से मेरे पैर की तरफ तुम बार देख रहे हो? तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची, आपकी यही चीज मेरे देखने बाकी रह गई थी. बाकी रात के समय में आपको मैंने आपके अंदर वाले कपड़े में भी देख लिया था, तब से आपकी सुंदरता का दीवाना बन गया था. त्यावर काकू मला म्हणाल्या, अगर यही बात तुमने मुझे पहले बता दी होती तो मेरे दो तीन दिन बेकार नहीं गए होते. काकू मला काय सांगत होत्या. मला काहीच कळत नव्हते, म्हणून मी क्लिअर करण्यासाठी त्यांना परत विचारले, चाची आपकी बात मुझे कुछ हद तक समझ में नहीं आई, थोड़ा क्लियर करके बताओ ना, क्या कहना चाहती हो तुम? तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे पगले, जो काम तुमसे अभी करवाना चाहती हूँ वही काम तुमसे दो तीन दिन पहले ही करना स्टार्ट कर देती. मग मी काकूंना परत म्हणालो, कोणसा काम चाची आप मुझे करवाना चाहती हो? तेव्हा काकू मला म्हणाल्या, चलो दिखाती तुम्हें. मग काकूंनी माझा हात पकडला आणि मला त्यांच्या रूममध्ये घेऊन आल्या. मग मी बेडवर बसूनच काकूंकडे पाहत राहिलो. त्याच वेळेस काकूंनी आपल्या अंगावरची साडी बाजूला केली आणि माझ्यासमोरच त्यांनी गाऊन घातला. आता काकूही माझ्या शेजारी बसल्या होत्या आणि त्या मला म्हणाल्या, अजय, जो काम इतने इतने दिनों से तुम्हारे चाचा ही कर पाए वह काम करके तुम मुझे खुश कर दो, बस मेरी इतनी सी इच्छा आहे. एवढं बोलून काकूंनी त्यांच्या हात माझ्या पायावर ठेवला आणि त्या हाताला वर खाली फिरू लागल्या. त्यांच्या असं केल्यामुळे माझ्या मनात एक वेगळी जाग निर्माण होऊ लागली होती. माझ्या लक्ष काकूंकडेच होते. हळूहळू काकूंनी त्यांचे दोघेही हात माझ्या हातावर ठेवले आणि त्यांचे ओठ माझ्या ओठांसमोर त्या घेऊन आल्या. काकूंचेही डोळे बंद होते आणि त्या क्षणी त्यांनी त्यांच्या हात माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला, त्यामुळे लागलेच मी काकूंना घटमिठीत सामावून घेतले. तब्बल प तेवी मिनिटापर्यंत आम्ही एकमेकांच्या मिठीतच होतो. मग तेवढ्यातच मी पण माझ्या हाताचा स्पर्श काकूंच्या त्या ठिकाणी केला आणि काकूंनीही लागलेच माझ्या ओठांवर ओठ टेकवले. तब्बल अर्ध्या तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाकत राहिलो. मग काही वेळानंतर काकूंनी आपल्या अंगावरील गाऊन ऊन बाजूला ठेवला. त्यांच्या समोरचे दृश्य मला अगदी जेवढून दाखवले आणि त्या क्षणीच मी काकूंचा हात पकडून त्यांना बेडवर झोपवले आणि त्यांच्या सोबत मी भरभरून प्रेम केले. दोन दिवसापर्यंत काकूंसोबत मी असे प्रेम केले की काकूंच्या तोंडातून काकांच्या शब्दही आला नव्हता. या दोन दिवसात मी त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. त्यामुळे काकूंना माझीच सवय या दोन दिवसापासून झाली होती. आता घरात माझ्याशिवाय त्यांना कोणी दुसरा मनुष्य दिसतच नव्हता. काकू मला विचारूनच माझ्या आवडीचेही पदार्थ मला खायला देऊ लागली होती. तीन दिवसानंतर जेव्हा काका मतदानाचे काम संपवून घरी आले त्यावेळेचेही काकू काकांकडे दुर्लक्ष करून माझ्याचकडे लक्ष देत होती. काका जर काकूंना रागवत होते तेव्हा त्याही काकांना प्रति उत्तर देऊन शांत करत होत्या, कारण घरात आता मी एक असा व्यक्ती होतो की जी काकूंची इच्छा असायची ती मी पूर्ण करायचो, म्हणून त्यांच्या गरजाही माझ्यामुळे पूर्ण होत होत्या आणि त्यामुळे त्यांना आनंदही मिळत होता. काका जेव्हा पण ड्युटीवर जायचे तेव्हा मला जसाही वेळ मिळाला त्या क्षणी मी काकूंना बेडरूममध्ये घेऊन भरभरून प्रेम करायचो. काकू काकांसोबत वेगळं वागत असली तरीही काकांना आमच्या दोघांबद्दल काहीच माहिती झाले नव्हते. ते फक्त आपल्या तंत्रीतच घरात हिंडायचे आणि काकूंवर रुबाब दाखवण्यासाठी जोरजोराने ओरडायचे. पण आता काकूंना या सर्व गोष्टींची सवय झाली होती. त्या फक्त काम पुरताच काकांसोबत सोबत हो करायच्या आणि बाकी आनंद व मजा माझ्यासोबत करायच्या. अशा प्रकारे घरात रात्रीच्या वेळेस स्वतःला आतल्या कपड्यांवर हिंडणारी काकू आता पूर्णपणे माझ्या प्रेमात वेडी झाली होती. आमचे प्रेम सतत तीन वर्षापर्यंत असंच सुरू होते. आमच्याकडून भविष्यात कोणतीही चूक न व्हावी याची आम्ही पुरेपूर काळजीही घेत होतो, कारण समाजात जर नाव बदनाम झालं तर त्या नावाला मिटवणारा व्यक्ती फारच कमी असतो आणि मजा घेणारे जास्त.